उपक्रमासाठी एकत्र जमलेलो आहे. आमच्या इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी तुमच्यासमोर वाचन करणार आहेत. ते विद्यार्थी कसे वाचतात, त्यांना छान वाचता येतं की नाही हे तुम्ही ठरवायचं. आपल्या शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ आणि माता पालक संघ यातल्या पालकांना आपण आमंत्रित केलेलं आहे. आणि या पालकांसमोर तुम्ही आत्ताच बघितलं, आमचे विद्यार्थी परिपाठातले मुलं त्यांच्यासमोर श्लोक, गणपती स्तोत्र असेल, त्यानंतर प्रार्थना असतील, अतिशय सुंदर ह्यांनी रीतीने सादर करतात. त्याचप्रमाणे मुलं वाचन देखील तसंच करणार आहेत, न घाबरता आरोह अवरोहासहित नाट्यछटा सादर करतील, वाचन करतील. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आम्हाला त्याचा प्रतिसाद द्यायचा आहे की तुम्हाला ही मुलं कशी वाटली.
नमस्कार, माझे नाव आर्य अंतोष निकाळजे. रोज तुम्ही पालक ही सकाळी पेपर वाचत असता. आज मीही तुमच्यासमोर पेपर वाचून दाखवणार आहे. संपूर्ण जगाचे लक्ष लागलेल्या अमेरिकन अंतराळ संस्था नासाचे अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर. सुनीता विल्यम्स ही 19 मार्च 2025 रोजी परतलेली, तेव्हा त्यांनी एकूण 288 दिवस अंतराळात घालवलेले असतील. एकाच प्रवासात अंतराळ स्थानकात सर्वात जास्त दिवस घालवणाऱ्या सुनीता या तिसऱ्या महिला अंतराळात ठरतील. धन्यवाद.
चौथीचे विद्यार्थी आम्ही नाटक सादर करत आहे.
अरे संतोष, आपल्याला मातीत मुळाक्षरे तर काढायला शिकवली, आता त्याच पद्धतीने आपण मातीत प्राण्यांची आणि फुलांची चित्रे काढूया काय?
रमेश, भारती, चला चला सगळ्यांनी चित्रे काढूया.
अरे चित्र चुकलं तर? अगं सोपं आहे, मातीत लगेच पुसता पण येतं.
अरे हो, किती मस्त. मातीत आपण इंग्रजी नावे, स्पेलिंग पण लिहू शकतो.
अरे या वर्षी तर मी मातीपासून मूर्ती तयार करणार आहे.
तू माती कुठून आणणार?
आमच्या शेतातून. आमच्या शेतात मस्त काळी माती मिळते, म्हणून भाजीपाला आणि भाताचे पीक सुद्धा खूप येते.
भारती, तो तुला खडक दिसतो का? बघ, त्याच्यावर काही उगवले आहे का?
काहीच नाही.
झाले असेल, कारण तिथे अजिबात माती नाही.
अरे काय करताय माती?
सर, सर, तर तुम्ही मुळाक्षरे शिकवली, त्याच पद्धतीने आम्ही मातीत चित्रे काढतोय.
सर, आम्हाला मातीत खेळायला खूप आवडते. अरे, आपण जे अन्न खातो ते मातीमुळेच तर पिकते. जर मातीच नसती तर अन्नधान्य पिकलेच नसते, हो ना?
सर, या मातीचे आपल्यावर खूप उपकार आहेत, कारण धान्य, फळे, फुले मातीमुळेच मिळतात आपल्याला.
हो, बरोबर आहे. मातीचे हो हो, बरोबर आहे. अरे, इतकेच कशाला, ही आजूबाजूची घरे पहा, घराच्या भिंती पहा, त्या पण मातीच्याच आहेत. भिंतीसाठी विटा वापरल्या, त्या सुद्धा मातीच्याच आहेत. म्हणून या मातीचे जतन करायला हवे, ती वाहून जाता कामा नये. धन्यवाद.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव वेदा अंकुश उत्तेकर. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे बोलका शंख. एकदा एक सरदार रस्त्याने चालला होता. वाटेत त्याला एक भिकारी दिसला. तो भिकारी एका शंखाची पूजा करीत होता. श्रीमंत सरदाराला आश्चर्य वाटलं. त्यानं भिकाऱ्याला विचारलं, तू या शंखाची पूजा का करतोयस? भिकारी म्हणाला, हा शंख जादूचा आहे, तो मागेल ती वस्तू देतो. सरदार हसायला लागला. तो म्हणाला, छे, हे शक्य नाही. शंख कधी मागेल ती वस्तू देतो का? भिकारी म्हणाला, तुम्हाला खोटं वाटतंय, पण हा शंख खरंच जादूचा आहे. धन्यवाद.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव विराज अमित गायकवाड. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गेनबा सोपानराव मोझे प्राथमिक प्रशाला. मी आज तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. गोष्टीचे नाव खरा माणूस. एका गावातील रामू नावाचा एक गरीब माणूस राहत होता. घरची परिस्थिती गरिबीची असूनही तो मनाने उदार होता आणि गरज पडल्यास इतरांना आपल्या घासातील घास देत असे. एकदा गावातील एक श्रीमंताकडे तो जेवायला गेला असताना त्या श्रीमंताने त्याला पंचपक्वाने ताट वाढून दिले. ती भरगच्च पदार्थांनी भरलेली थाळी बघून रामूला वाटले की यातून किमान 3 माणसांची भूक भागू शकेल. त्याने यजमानांची परवानगी मागितली व त्यातील अन्न त्याने बरोबर घेतले व घराकडे जाण्यासाठी निघाला. नमस्कार, माझे नाव विराज अमित गायकवाड. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. गोष्टीचे नाव खरा माणूस. एका गावात रामू नावाचा एक गरीब माणूस राहत होता. घरची परिस्थिती गरिबीची असूनही तो मनाने उदार होता आणि गरज पडल्यास इतरांना आपल्या घासातील घास देत असे. एकदा गावातील
इकडच्या माईकला, ह्या माईकला, हां, त्या माईकला.
नाव सानवी राजेंद्र चौधर आहे. आज मी तुम्हाला गोष्ट वाचून दाखवणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे लबाड कोल्हा. उसाच्या माळ्यातून कोल्हा बाहेर पडला. शेताच्या बांधाच्या कडेने चालला होता. तोच दुरून एक कावळा उडत येताना दिसला. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटले, कारण कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा होता. तो तुकडा चोचीत धरून तो उडत एका उंच झाडाच्या फांदीवर बसला. कोल्हा त्या झाडाखाली जाऊन उभा राहून कावळ्याला म्हणाला, कावळे दादा, कावळे दादा, तुमचा रंग आज तुकतुकीत काळा कसा काय दिसतो? आज नदीवर आंघोळ करून आलेले दिसता. तुमचा आवाजही फार गोड आहे. आज एखादे गाणे म्हणून दाखवा ना. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव सृष्टी जालिंदरमध्ये. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला धडा वाचून दाखवणार आहे. माझ्या धड्याचे नाव मजेशीर होड्या. एका जंगलात बरेचसे ढेंगू राहत होते. अगदी छोटेसे, अंगठे एवढीच माणसं होती. चंदू, टिनू, चंपू अशी काहींची नावं होती. गावच वसलं होतं त्यांचं. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कोणीतरी विकत घेतली. तिथं घर बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरतं घरं तयार झाली. मग ढेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईनं ती जागा सोडावी लागली. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या. ससे थोड्या दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी घरं बांधून होईपर्यंत तिथेच लपून राहायचं ठरवलं.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव सोनाक्षी जगदीश कोळी. मी आत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला कृष्ण जन्म ही गोष्ट सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी ही माझी नम्र विनंती. कंस हा मथुरेचा राजा होता. तो फार अन्यायी आणि क्रूर होता. कंसाच्या बहिणीचे नाव देवकी होते. देवकीचे वसुदेवाशी लग्न झाले तेव्हा एक आकाशवाणी झाली. आकाशातून शब्द ऐकू आले, दुष्ट कंसा, सावध राहा, देवकीचा आठवा मुलगा तुला ठार मारणार आहे. कंस देवकीवर चिडला. त्यांनी देवकी आणि वसुदेव यांना तुरुंगात टाकले. शिपायांची कडक पहार ठेवली. देवकीला मूल झाले की कंस लगेच त्याला ठार मारत असे.
कंसाने देवकीचे 7 मुले मारून टाकली. मग श्रावण महिन्यात वद्य अष्टमीला मध्यरात्री देवकीला 8वा मुलगा झाला. हा गोजीरवाणा बाळ होता. तो रंगाने काळा सावळा होता, पण अत्यंत तेजस्वी होता. देवकी वसुदेवाला म्हणाली, अहो या बाळाला वाचवा.
माझे नाव शौर्या विशाल चंदनशिवे आहे. मी तुम्हाला बिरबल आणि सुगंध ही गोष्ट सांगणार आहे. रामू एक गरीब चांभार होता. शहरातील प्रमुख रस्त्यावरील एका झाडाखाली त्याचे छोटेसे दुकान होते. रस्त्याच्या पलीकडे इक्बालचे मेवा मिठाईचे प्रसिद्ध दुकान होते. इक्बालचे दुकान अनेक प्रकारचे मिठाई व स्वादिष्ट गोड पदार्थाने कायम भरलेले असायचे. रस्त्यापलीकडे जोडे दुरुस्त करीत असताना.
नमस्कार, माझे नाव पूर्वा संदीप पाटील. मी दुसरी इयत्ताच्या पुस्तकातील धडा वाचून दाखवणार आहे. धड्याचं नाव आपला भारत. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहेत, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्यांकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतातील लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात, ते वेगवेगळे सण साजरे करतात. भारतात वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांसारखे धान्य पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यांसारखी कडधान्य पिकतात. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळे असतात. भारतात अशी विविधता आहे.
नमस्कार, माझे नाव समृद्धी निलेश शिंदे. मी इयत्ता दुसरी ब मध्ये शिकत आहे. मी आज तुमच्या पुढे फुलांचे संमेलन हा धडा वाचून दाखवत आहे. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई, जुई, कर्दळीची सगळीकडेच वर्दळ होती. झेंडू, कनेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी. पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला, चला चला, फुलांचा राजा आला, चला स्वागताला. सगळी फुले सावध झाली, आपापल्या जागेत ताठ उभी राहिली. मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलाचे ऐटीत आगमन झाले. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव दंडशेखर डांगे.
माझे गोष्टीचे नाव शापित पक्षी. फार फार वर्षापूर्वी अंचलापूर्वी नावाचे एक सुंदर नगर होते. त्या नगरीचे राजा होते, त्याचे नाव होते विशाल. हे हा नावाप्रमाणे विशाल मनाचा होता.
नमस्कार, माझे नाव श्रेया सागर आवळे. मी इयत्ता चौथी क मध्ये शिकत आहे. आज मी एकपात्री नाट्यछटा वाचून दाखवत आहे. अरे, आलात तुम्ही सगळे? मी आजी तुमचीच वाट पाहत होते, कारण तुम्हाला खूप काही सांगायचंय मला. का का नको सांगू? तू शांत बस. हे बघा, शांत बसा ना तुम्ही. नको बोलू का? मी आज खूप अभ्यास केला म्हणून मला नवनवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. तुला माहीत नसतील अशा ज्ञानाच्या, पर्यावरणाच्या गोष्टी मला समजल्या. कसं आहे ना, अभ्यास कोणताही असो तो आपणाला समृद्ध करतो. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित असलेले शालेय समितीच्या सर्व सदस्य, अध्यक्ष माननीय पाठक मॅडम, सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः सर्व पालकांचे आणि सदस्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की निपुण महाराष्ट्र हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. या अंतर्गत चावडी वाचन हा एक उपक्रम आहे. मग चावडी वाचन म्हणजे काय हे आपण खरं तर समजावून घेतलं पाहिजे की गावामध्ये जे ग्रामस्थ असतात ते ग्रामस्थ या वाचनासाठी उपस्थित राहतात, परंतु शहरामध्ये मात्र ते ग्रामस्थ म्हणजे हे पालकच असतात. आणि म्हणून आपण पालकांना, जवळ राहणाऱ्या पालकांना या ठिकाणी बोलवलेलं होतं की विद्यार्थ्यांचं वाचन कसं आहे, त्याच्यामध्ये काही सुधारणा आहे का, की मराठी जर समृद्ध करायची असेल तर त्याचं जे मूळ आहे ते विद्यार्थ्यांचं वाचन आहे. आणि म्हणून सर्वच विद्यार्थ्यांनी, अगदी वर्गातील पहिल्याच क्रमांकाच्या विद्यार्थ्यांनी चांगलं वाचन करावं अशी अपेक्षा नाही आहे, तर जो विद्यार्थी अगदी त्याचा गुणानुक्रम शेवटी जरी असेल त्याचंही वाचन हे चांगलं असलं पाहिजे, ही अपेक्षा शिक्षणाची आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे जे उपक्रम आहेत हे घेतले जातात. आपले जवळपास सर्वच विद्यार्थी अशा प्रकारे चांगले वाचन करत असतात. अनेक पुस्तके ग्रंथालय हे त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. त्या टेबलवर ठेवलेली छोटी छोटी पुस्तकं हे सुद्धा त्यांच्यासाठी आहेत. हे नमुना दाखल आपण थोडी ठेवलेली आहेत, परंतु अगदी दोन कपाट भरून ही पुस्तकं त्यांच्यासाठी आहेत की वाचनाचं वेड विद्यार्थ्यांना लागावं आणि वाचनातून ज्ञान हे त्यांनी मिळवावं, म्हणून अशा प्रकारची पुस्तकं हे आम्ही आठवड्यातून एक वेळा दोन वेळा हे विद्यार्थ्यांना देत असतो. त्याचबरोबर पालकांनाही आम्ही या ठिकाणी सांगत असतो की तुमचा जो विद्यार्थ्याचा वाढदिवस असेल तो वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही त्याला एखादं पुस्तक द्या.
आपण काय करतो की त्याला महागडी कपडे घेतो, अगदी 400-500 रुपयाचा केक आणतो, की पुढे जाऊन हॉटेलमध्ये जातो, त्या ठिकाणी काही खर्च करतो, परंतु 50-100 रुपयाचं पुस्तक हे आपण त्याला देत नाही. खरं तर प्रत्येक वाढदिवसाला आपण हे दिलं पाहिजे. जर जरी असेल तरी त्याला किंवा त्या मुलाला हे आपण एखादं पुस्तक भेट दिलं तर निश्चितच तो कधीतरी ते वाचेल आणि त्यातून ज्ञान थोडं का होईना त्या विद्यार्थ्यांना मिळेल. कारण वाचनातूनच अनेक लेखक, कवी, शास्त्रज्ञ हे निर्माण होत असतात आणि म्हणून वाचन हे शिक्षणाचं मूळ असल्याने हे असे उपक्रम आपण या ठिकाणी घेत असतो. वेळ झालेला आहे.